उमरगा नगर परिषद निवडणूक 2025 करिता 17 तारखेला अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशीपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एकूण 17 अर्ज दाखल झाले असून नगरसेवक पदासाठी 255 अर्ज दाखल झाले. महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांच्याही घटक पक्षांनी स्वतंत्र अर्ज दाखल केल्याने आघाडी महायुती करावयाची असल्यास शेवटच्या दिवशी अपक्षांच्या मनधरणीसह उमेदवाराला पक्षाचा अधिकृत उमेदवार असल्याचे जोडपत्र 2 दिल्याने उमेदवारी काढण्यासाठी पक्षश्रेष्ठींची डोकेदुखी मात्र वाढणार असल्याचं दिसते. अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोरे, विजयकुमार नागणे, इमाम जाफर, सिकंदर औटी, रजाक अत्तार, संजय पवार यांची उमेदवारी अर्ज दाखल केलेत. तर नगरसेवक पदासाठी शेवटच्या दिवशी 77 अर्ज दाखल झाले आहेत. सर्वच पक्षांनी आपल्या उमेदवारांचे अर्ज दाखल करून पक्षाचा अधिकृत उमेदवार असल्याचे जोडपत्र 2 दिल्याने शहरात कही खुशी कही गम अशी परिस्थिती निर्माण झाली. अनेक ठिकाणी अपेक्षित उमेदवाराला उमेदवारी न देता सिराजस दुसऱ्याच उमेदवाराला जोडपत्र 2 मिळाल्याने अनेकांना धक्का बसला. वास्तविक एका नगरसेवक पदासाठी 6 पक्षांसह अन्य अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने कार्यकर्त्यांपेक्षा उमेदवारांची संख्या प्रभागात जास्त झाल्याचं दिसत आहे. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत अशीच परिस्थिती राहिल्यास मतदारांचा मात्र मतदान करताना गोंधळ उडणार असला तरी मतदानासाठी अनेक मार्ग खुले असल्याने उमेदवार निवडीचे अनेक पर्यायही खुले राहणार आहेत. वार्डात प्रभागात काम संपर्क असणारा उमेदवार जड जाऊ शकतो, तर जातीय गणिताच्या समीकरणावरच अनेक प्रभागात लढत होणार असं दिसतंय. नेत्यांच्या निवडणुकीत आघाडी आणि कार्यकर्त्यांची बिघाडी. नगर परिषद निवडणूक कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये मात्र महायुती आणि महाविकास आघाडी न झाल्याने अस्वस्थता दिसत होती. तर अनेक कार्यकर्त्यांनी नेत्यांच्या निवडणुकीत युती आघाडी होते, त्यांना विजयासाठी मार्ग सुकर करून दिला जातो, पण कार्यकर्त्यांची निवडणूक आली की नेत्यांना आपला इगो किंवा स्वार्थ प्रतिष्ठा आडवी येते आणि कार्यकर्त्यांची माती होते, अशी सामान्य कार्यकर्त्यांची चर्चा होताना दिसत आहे. Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.